Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा येथून एक धक्कादायक प्रकार समोर येत आहे. परंडा तहसील कार्यालयामध्ये कैकाडी समाजाच्या नागरिकांनी थेट प्रेत आणले आहे. परंडा नगर परिषदेने एकशे एकोणपन्नास अतिक्रमण धारकांना ऐतिहासिक भुईकोट किल्ल्याच्या खंदक लगत अतिक्रमण काढण्यासाठी चार मे पर्यंत नोटीस दिली होती. या गोष्टीच्या धास्तीने महिलेला हृदयविकाराचा धक्का आल्याने मरण पावली. तात्काळ अतिक्रमण रद्द करावे याकरिता कैकाडी समाजाने संताप व्यक्त केला असून प्रेत थेट तहसील कार्यालयात आणले होते. यामुळेच एकच खळबळ उडाली. परंडा शहरातील ऐतिहासिक भुईकोट किल्ला खंदक लगतच्या जागेवरील अतिक्रमण हटवण्यासाठी शुक्रवारी शहरातील एकशे एकोणपन्नास अतिक्रमण धारकांना नोटिसा बजावून सात दिवसात अतिक्रमण हटवण्याचे आदेश दिल्याने कैकाडी समाजाच्या एका महिलाला धास्तीने हृदयविकाराचा धक्का बसला. यात मृत्युमुखी पडल्या. संतप्त कैकाडी समाजाच्या नागरिकांनी त्या महिलेचे प्रेत परंडा येथील तहसील कार्यालयात आणले. दरम्यान नागरिकांनी मोठा संताप व्यक्त केला. तसेच तात्काळ चार मे रोजीचे अतिक्रमण स्थगित करावे अशी मागणी तहसीलदार निलेश काकडे यांच्याकडे केली. त्या महिलेला पंचवीस लाख रुपये भरपाई देण्याची मागणी देखील केली आहे. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील, माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, आरपीआयचे प्रदेश सरचिटणीस संजय कुमार बनसोडे, शिवसेना शहर प्रमुख रईस मुजावर, मनोद्दीन तुटके, वाजिद दखनी, बाशा शहाबर्फीवाले, मतीन जिनेरी, ॲडव्होकेट अशोक जाधव, दगडू जाधव, राजेश काळे, अनिकेत काशीद, इरफान शेख यांच्यासह आदी जण उपस्थित होते. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.